सत्य एक राजा होता राजाच्या इच्छेपुढे कोणाचे काही चालत नसे एके एक दिवशी त्याला काय इच्छा झाली कुणास ठाऊ पण त्याने दरबारात आज्ञा दिली की मला स्वर्गातील फुलांचा हार गळ्यात घालायला पाहिजे आहे दरबारातील सारे विचारात पडले की असा हार कसा मिळवायचा एका विद्वान मुनींनी राजांचे हे आव्हान स्वीकारले आणि राजाला स्वर्गातील हार आणून देण्याचे कबूल केले काही दिवसानंतर मुनी राजाकडे आले व म्हणाले राजन मला स्वर्गातील हार तर मिळाला आहे पण हाराबद्दल एक अडचण आहे राजा म्हणाला काय आहे ती अडचण विद्वान मुनी म्हणाले तो स्वर्गातील हार फक्त पुण्यवान लोकांनाच दिसेल पापी लोकांना हा हार दिसणार नाही यानंतर मुनींनी राजाच्या गळ्यात हार घालण्याचे नाटक केले व एक दोरी त्याच्या गळ्यात घातली राजाला कळे की आपल्या गळ्यात अशी दोरी का घातली आहे राजा विचारात पडला की आता याला दोरी म्हणावे की हार कारण दोरी म्हटले तर पापी ठरतो आणि हार म्हणावे तर दोरी गळ्यात घालून फिरावे लागते तो काहीच बोलला नाही त्याने ते स्वीकार केले मग गप्प राहिला दरबारातील लोकांनीही हाच विचार केला की राजाला जर दोरी घालणे पसंत असेल तर आपण कशाला काही बोलायचे आणि हार नाही म्हटले तर आपण पापी ठरतो म्हणून दरबारातही गप्प राहिले दोन तीन दिवसांनी दरबारातील एक जुना सरदार गावावरून परत आला त्याला या प्रसंगाची काहीच कल्पना नव्हती त्याने येताक्षणी राजाला विचारले राजे महाराज आजपर्यंत मी तुम्हाला हिरे माणिक मोत्यांचे हार घातलेले पाहिले आहे पण आज ही दोरी का गळ्यात अडकवून तुम्ही फिरत आहात झाले दरबारातील सर्वात मोठा गलका केला की जगातील सर्वात मोठी पापी मनुष्य सापडला याला राजाच्या गळ्यात हार न दिसता दोरी दिसते आहे राजाला पण राग येऊन त्यांनी त्याला तुरुंगात डांबले तात्पर्य आजच्या काळात पण असेच झाले आहे जो कोणी सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो त्याचे म्हणणे हे दाबून ठेवले जाते व सत्य जगासमोर येत नाही